आपण इथे बनवतोय matka khad. Matka khad हे आपल्या झाडांसाठी आणि संपूर्ण मातीसाठी, मातीची उर्वरा शक्ती म्हणजेच मातीची काहीतरी क्रिएट करण्याची शक्ती वाढवण्यासाठी म्हणून आपण matka khad बनवतोय. Matka khad म्हणजे ह्याची एक प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. बरेच वेळा बरेचसे शेतकरी डायरेक्टली शेण टाकतात याच्यामध्ये जमिनीमध्ये, त्याऐवजी त्या शेणाचे गुणधर्म आपण खूप जास्त प्रमाणात वाढवू शकतोय ह्या मटका खादच्या माध्यमातून. ते कसं करायचं तुम्हाला सांगते सिंपल. आपल्याला याच्यासाठी 5 गोष्टी लागणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे शेण, दुसरं गोष्ट म्हणजे गोमूत्र, तिसरं गोष्ट म्हणजे गूळ, आपण जो खातो तो गूळ, चौथी गोष्ट म्हणजे उडदाचं पीठ आणि पाचवी गोष्ट म्हणजे सरसो म्हणजे मोहरीची पेंड. म्हणजे ज्या मोहरीमधून तेल काढलेलं असतं, तेल काढल्यानंतर उरलेला जो पेंडा असतो त्याला मोहरीची पेंड असं म्हटलं जातं. तर ह्या 5 गोष्टींपासून आपल्याला matka khad बनवायचं आहे. आता आम्ही इथे बघतोय, तुम्ही इथे बघतायत, आम्ही हा जो गूळ आहे हा मिक्स करतोय पाण्यामध्ये, पाण्यामध्ये वितळवतोय आणि हा गूळ अशा पद्धतीने वितळवायचा आहे. 20 किलो शेण, 20 किलो गोमूत्र, हे 20-20 किलो घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 किलो गूळ, 2 किलो उडदाचं पीठ आणि 2 किलो मोहरीची पेंड ह्या घ्यायच्यात आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला एकत्र करायच्यात. साधारणतः त्याची अशी पातळ ग्रेव्ही होईल इतकं त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि त्याला छानपैकी भिजवून ठेवायचं आहे. 5 दिवसांपर्यंत ह्याला झाकून ठेवायचं आहे आणि आम्ही या ड्रममध्ये त्याला स्टोअर करणार आहोत. 5 दिवस हे तुम्ही झाकून ठेवायचं आहे. 5 दिवसानंतर हे जे लिक्विड बनलेलं असेल ते लिक्विड चांगलं हलवायचं आहे आणि ते लिक्विड तुम्ही matka khad म्हणून वापरू शकतात. हे matka khad दर 15 दिवसांनी तुम्ही तुमच्या शेतामध्ये घालायचं आहे आणि हे जर matka khad आपण रेग्युलरली वापरत राहिलो तर तुम्हाला कुठल्याही वेगळ्या खताची गरज पडणार नाही. तुम्ही अशा पद्धतीचा मटका खादचा सेटअप तुमच्या घरात पण बनवू शकतात, घरी पण तुम्ही वापरू शकतात, तुमच्या शेतात वापरू शकतात. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर माती संवर्धन करत गेलात आणि मातीचा मेंटेनन्स करत गेलात तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे रासायनिक खतांची गरज मुळीच पडणार नाही. आपण इथे बनवूया आता matka khad. तुम्ही इथे बघू शकतायत की याच्यामध्ये आपण 20 किलो गोबर घेतलं आहे ह्या प्लास्टिकच्या कॅनमध्ये आणि ह्या 20 किलो गोबरमध्ये आता आपल्याला ॲड करायचं आहे 20 किलो गोमूत्र. मी इथे गोमूत्र घेतलेलं आहे, सो मी गोमूत्र इथे ॲड करते.
आपण इथे 20 किलो गोमूत्र ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता ह्या गोमूत्रामध्ये मी टाकते आहे 2 किलो गुळाचं पाणी, जे आपण आता बनवलं होतं ते गुळाचं पाणी मी ह्याच्यात ॲड करते. हे गुळाचं पाणी ॲड केलं आहे आणि साधारणतः त्याच्यामध्ये उडदाच्या डाळीचं पीठ पण आपण 2 किलो घेतलं आहे आणि ते टाकलं आहे. ह्याच्यामध्ये आपण मोहरीची पेंड टाकू शकतो. आता हे जे बनलेलं मिश्रण आहे हे आपल्याला बांबूने हलवायचं आहे. अशा पद्धतीने ते हलवत जायचं आहे आणि हे पूर्ण हलवून मिक्स करून, हे संपूर्ण मिक्स करून ह्यात थोडं अजून पाणी घालायला लागेल. हे पाणी घालून साधारणतः 10 लिटर पाणी याच्यामध्ये घालायला लागेल. हे पाणी घालून त्यानंतर आपल्याला त्याला बंद करून ठेवून द्यायचं. 5 दिवस त्याला असंच ठेवायचं आहे आणि 5 दिवसानंतर ते जे बनलेलं लिक्विड असेल ते लिक्विड पूर्ण फुल ऑफ न्यूट्रिशन असतं, ते फुल ऑफ बॅक्टेरियाज असतात त्याच्यामध्ये. हे जे लिक्विड आहे हे लिक्विड आपल्याला आपल्या शेतामध्ये स्प्रेड करायचं आहे. मग तुम्हाला दिसेलच त्याचा रिझल्ट, कसा रिझल्ट येतो आहे बघूया.